श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चॅनल चेकिंग करताना बऱ्याच गोष्टी लक्षात आल्या, म्हणून म्हटलं त्या संदर्भात व्हिडिओ बनवावा. या व्हिडिओचा सगळ्याच माझ्या ताईंना उपयोग होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज व्हिडिओ अपलोड का करायचे? हे बघा, ज्यावेळेला आपण रोज व्हिडिओ अपलोड करतो त्यावेळेला यूट्यूबच्या सिस्टीममध्ये आपला चॅनल बसतो आणि यूट्यूबला समजतं की नाही, यांचा रोज व्हिडिओ असतो. आणि जशी आपल्याला यूट्यूबची गरज आहे ना, तशीच यूट्यूबला पण आपली गरज आहे. बघा, बऱ्याच जणांच्या व्हिडिओंना चॅनेल मॉनिटाईज नाही झाला तरी ॲड लागतात, त्या ॲडचे पैसे यूट्यूबला मिळत असतात. म्हणून तर ना ज्यांचे डेली व्हिडिओ असतात किंवा एक दिवस आड करून असतात किंवा 2 दिवसांनी व्हिडिओ असतात, त्यांचे व्हिडिओ यूट्यूब पुढे पुढे पाठवत असतं. कारण जेवढे ते व्हिडिओ पुढे पाठवेल तेवढं त्यांना ॲड मिळत असतात आणि त्या ॲडचे पैसे यूट्यूबला मिळत असतात. म्हणून तर बऱ्याच वेळेला सांगितलेलं असतं की तुम्ही डेली व्हिडिओ टाका किंवा एक दिवस आड करून टाका किंवा 2 दिवसांनी टाका किंवा आठवड्यातून कमीत कमी 3 ते 4 व्हिडिओ टाका, असं बऱ्याच वेळेला आपल्याला सांगितलं जातं. पण बऱ्याच जणांची अशी कमतरता आहे की 4 दिवसांनी व्हिडिओ, 15 दिवसांनी व्हिडिओ, एका महिन्याने व्हिडिओ, आणि मग म्हणतात की आमच्या व्ह्यूज येत नाहीत आणि सबस्क्रायबर वाढत नाहीत. तुम्हीच सांगा कशा वाढणार? आपण जरी टीव्हीला एखादा प्रोग्राम बघत असलो तरी आपण डेली जर लागला व्यवस्थित, म्हणजे एखादा प्रोग्राम असतो त्याचा डेली किती वाजता लागणार आहे हे टायमिंग आपल्याला माहिती असतं आणि आपण त्या टायमिंगला तो बघत असतो. अगदी तसंच आहे, जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना आपल्याकडून काहीतरी अपेक्षित आहे म्हणून तर त्यांनी आपल्याला सबस्क्राईब केलंय. आणि जर आपण त्यांना डेली व्हिडिओमधून ते नाही सांगितलं किंवा त्यांच्या टायमिंगनुसार जर आपण व्हिडिओ नाही अपलोड केला तर ते कशाला आपले चॅनेल बघतील ना. मग तुम्हाला माहिती आहे आपल्यासारखे आज हजारो चॅनेल आहेत, मग ते आपला नाही चॅनेल ते दुसरा कुणाचा तरी सिलेक्ट करतील आणि दुसऱ्यांचे व्हिडिओ बघतील, त्यामुळे आपल्या व्हिडिओंना व्ह्यूज कमी येणार. म्हणून सांगत असते की व्हिडिओ जेवढं जमेल तेवढं ना एक दिवस आड करून किंवा 2 दिवसांनी टाकायचा प्रयत्न करा, तरच तुमचा चॅनेल पुढे जाणार आहे. काय झालं, या बऱ्याच अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत तिकडे आपण दुर्लक्ष करतो, त्यामुळे तर सबस्क्रायबर आणि व्ह्यूज कमी येतात. आता बऱ्याच जणांना काय वाटतं, शॉर्ट्स व्हिडिओ टाकले की सबस्क्रायबर वाढतात. हो ठीक आहे, वाढतात, त्याबद्दल काहीच डाऊट नाही, पण वाढलेले सबस्क्रायबर आपल्याला टिकवून सुद्धा ठेवता आले पाहिजेत. बघा, ज्या वेळेला शॉर्ट्स व्हिडिओतून सबस्क्रायबर वाढत असतात त्याच वेळेला 2-3 दिवसांनी आपले सबस्क्रायबर कमी सुद्धा होत असतात. का बरं? या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि त्यानुसार व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करा. आपल्याला चॅनल मॉनिटाईज करण्यासाठी शॉर्ट्स व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ या दोन्हीतलं एकच पाहिजे, तरी सुद्धा तुम्ही दोन्ही टाकताय आणि दोन्हीवर मेहनत घेताय, असं अजिबात करू नका. हे बघा, शेवटी म्हणजे हे सगळं तुम्हालाच करायचंय, कोणी सांगायला येणार नाही की हे करू नको ते करू नको. आपल्या मराठी माणसांचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
की कोणी तुम्हाला हेल्प करणार नाही. प्रत्येकजण आपापल्यानुसार वेगवेगळं सांगत राहणार आहे. जे काही करायचं आहे ना ते सगळं तुम्हाला करायचं आहे. मला असं वाटतं ठीक आहे, आता तुम्ही बाकीच्यांचे शॉर्ट्स व्हिडिओ बघता, शॉर्ट्स व्हिडिओला काहीतरी असा कंटेंट द्या की लोक तुमच्या शॉर्ट्स व्हिडिओवर टिकून राहतील, तुमचा चॅनेल पसंत करतील, जास्तीत जास्त व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करतील, तरच शॉर्ट्स व्हिडिओ टाका. किंवा लॉंग व्हिडिओतून काहीतरी सांगा लोकांना की लोक तुमचा व्हिडिओ बघतील, आवर्जून बघतील, तुमच्या व्हिडिओची वाट बघतील, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आपण चांगल्या गोष्टी लोकांना देत नाही, सांगत नाही ना, तोपर्यंत नाही कोण आपल्या चॅनलवर जास्त टिकून राहणार. आणि आता लाईव्ह व्हिडिओ, आता यूट्यूबवर नक्की कोणते व्हिडिओ टाकायचे, लॉंग टाकायचे, शॉर्ट्स टाकायचे का लाईव्ह? आता लाईव्ह तुम्ही घेताना ठीक आहे, लाईव्हला कसं होतं, तुमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना काही डाऊट्स आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत, ते तुम्हाला समजतात, ते तुम्हाला ऑनलाईन लाईव्हमध्ये विचारू शकतात, तुम्ही त्यांची उत्तरं देऊ शकता किंवा तुम्हाला जे काही प्रश्न विचारलेले त्या संदर्भात तुम्ही व्हिडिओ तयार करून त्यांना उत्तरं देऊ शकता. म्हणून लाईव्ह व्हिडिओ लाईव्ह घ्यायचे, पण जास्त पण नाही घ्यायचे, एक एक आणि दोन दोन दिवस. का बऱ्याच जणांचे एवढे लाईव्ह व्हिडिओ चालू आहेत. ठीक आहे, आता त्यांना काय वाटतं, लाईव्ह व्हिडिओ घातला की वॉच टाईम कंप्लीट होतो. आपल्याला फक्त वॉच टाईम नाही कंप्लीट करायचा, पुढे जाऊन आपल्याला डॉलर पण कमवायचे आहेत ना. आता ज्यांचे व्हिडिओ आहेत, ज्यांचे चॅनेल मॉनिटाईज झाले आहेत त्यांना विचारा, त्यांचे ना सगळ्या पहिल्या व्हिडिओला सुद्धा त्यांच्या डॉलर मिळतो. का तर कधी ना कधी ते व्हिडिओला बघितले जातात, पण लाईव्ह व्हिडिओ बघितले जात नाही ना. आता तुम्ही स्वतः दुसऱ्यांचे लाईव्ह व्हिडिओ किती बघता हो, मग आपले बघतील कशावरून? त्यामुळे मी बऱ्याच वेळेला सांगत असते, लाईव्ह ठीक आहे, तुम्हाला काहीतरी कारण आहे, लोकांशी कनेक्ट राहायचं आहे ना, कधीतरी आठवड्यातून, 15 दिवसातून, महिन्यातून एखादा लाईव्ह घ्या, कंटिन्यू लाईव्ह नका घेऊ. यानंतर शॉर्ट्स व्हिडिओतून तुम्हाला सबस्क्रायबर वाढवायचे आहेत ना, ठीक आहे वाढवा, पण ते तुम्हाला टिकवून सुद्धा ठेवता आले पाहिजे. नाहीतर बरेच सबस्क्रायबर वाढलेत आणि व्हिडिओंना व्ह्यूज कमी आहेत, असं नको ना व्हायला. यानंतर लॉंग व्हिडिओ टाकायचे आहेत ना, टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही. लॉंग व्हिडिओ तर सगळ्यात म्हणजे आपल्याला यूट्यूबमध्ये सगळ्यात फायद्याची गोष्ट कुठली आहे तर लॉंग व्हिडिओ, आणि ते कमीत कमी 5 ते 10 मिनिटाचे असू द्या, 2 मिनिटाचे, 3 मिनिटाचे. हल्ली ते म्हणजे वॉच टाईम त्यांचा काउंट होत नाही, 3 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ असला तरच त्याचा वॉच टाईम काउंट होतो. मग नुकसान कुणाचं आहे? म्हणून मी सांगत असते, काही गोष्टींचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि मग यूट्यूबमध्ये या, खरंच तुम्ही सक्सेस व्हाल. मला तर चॅनल चेकिंग करताना असं वाटतं की सगळ्यांची मेंटॅलिटी काय झाली की हां चला व्हिडिओ टाका, आपले चालतील व्हिडिओ, आपल्याला व्ह्यूज येतील, सबस्क्रायबर वाढतील, आपल्याला पेमेंट मिळेल. हो मिळेल, पण त्यासाठी कष्ट मेहनत करण्याची सुद्धा गरज आहे आणि कष्ट करायची आपली तयारी नसते. संयम तर एवढा यूट्यूबमध्ये ठेवावा लागतो, पर्याय नाही.
बघा, काही गोष्टी आहेत ना, आता ठीक आहे, बऱ्याच ताईंचे रेसिपीचे चॅनेल आहेत. तुम्ही रेसिपीचे चॅनेल बनवताय, तुम्ही जे शॉर्ट्स व्हिडिओ टाकतात बघा रेसिपीचे, त्यांच्या चॅनेल बघा, त्यांच्याकडून काहीतरी आयडिया घ्या आणि तसं व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करा. तुमचा व्हिडिओ बघताना तुमचे सबस्क्रायबर बोर नाही झाले पाहिजे, त्यांना बघावं असं वाटलं पाहिजे व्हिडिओ, असं काहीतरी करा तरच तुमचे व्हिडिओ चालतील. आणि ठीक आहे, आता बऱ्याच जणांनी शॉर्ट्स व्हिडिओ टाकायला सुरुवात केली सबस्क्रायबर वाढवायला. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, तुमचे सबस्क्रायबर वाढतील, पण टिकवून सुद्धा तुम्ही ठेवा. फक्त सबस्क्रायबर वाढवून उपयोग नाही, आपले लॉंग व्हिडिओसुद्धा बघितले पाहिजेत. आणि मी माझं स्वतःचं मत सांगू का, कारण मी काम केलंय, माझा 250 व्हिडिओ, 100 ते 125 व्हिडिओमध्ये मी चॅनेल मॉनिटाईज केला आणि 250 व्हिडिओमध्ये मी पेमेंट घेतलेला आहे. त्यामुळे माझ्या अनुभवावरून मी सांगते की मी जास्तीत जास्त लॉंग व्हिडिओवर भर दिलेला. लाईव्ह व्हिडिओ तर मी घेतलाच नव्हता. मी आत्ता एक 2-3 महिन्यापूर्वी घेतला आहे, पण तोपर्यंत मी घेतला नव्हता. आणि शॉर्ट्स व्हिडिओ माझ्या चॅनेलला बघितले तर खूप कमी आहेत. नाही, कारण बघा आपल्याला जे काही पाहिजेत ना, लॉंग व्हिडिओवर जास्त फोकस करा, कारण पुढं तुमचा फायदा आहे, आत्ता नाही. तुम्हाला आत्ता सुरुवातीला वाटतंय की नाही, आपण कसं झालंय, बरे हल्ली यूट्यूबची ना बरेच जण माहिती देत आहेत, त्यामुळे तुम्ही एवढे कन्फ्यूज होताय ना, आणि यानं ही माहिती सांगितली त्याप्रमाणे करायचं, त्यानं ती माहिती सांगितली त्याप्रमाणे करायचं. हे बघा, असं करू नका. कोणताही एकच यूट्यूबरचं ना व्यवस्थित माहिती घ्या आणि त्याप्रमाणे तुमचा चॅनेल करा, मग तुम्हाला काहीसुद्धा अवघड वाटणार नाही. कारण प्रत्येकजण ना जसं जमेल तसं सांगतंय. मी मला जसं पटलं तसं मी तुम्हाला सांगितलं, दुसऱ्या कोणाला कसं पटेल ते सांगते. म्हणजे प्रत्येकजण आपापली मतं व्यक्त करताय, यामुळे तोटा तुमचा होतोय की तुम्हाला पण प्रश्न पडतो नक्की कुणाचं ऐकायचं, नक्की कुणाला काही करायचं. आणि चॅनेल चेकिंग करताना आता म्हणजे मलाही वाईट वाटतं का, तर डायरेक्ट कसं तुम्हाला सांगायचं चॅनेल मॉनिटाईज नाही होणार, कारण शेवटी बघा तुम्ही मेहनत करताय पण पर्याय नाही काही ठिकाणी. तुम्हाला जर आत्ताच सावध केलं तर पुढं जाऊन तुम्हाला त्रास होणार नाही. कारण आत्ता बऱ्याच जणांचं असं झालंय की 4000 वॉच टाईम कंप्लीट झाला आणि रियूज कंटेंट आला, चॅनेलला म्हणजे स्ट्राईक दिला, असं बरंच काही काही दिलेलं आहे. त्यावेळेला तो किती त्रास आहे. त्यापेक्षा सुरुवातीलाच काही तुम्हाला गोष्टी कळल्या, काही गोष्टी लक्षात आल्या तर पुढे जाऊन तुम्हाला त्रास होणार नाही. आणि यूट्यूबमध्ये यायच्या आधी एक लक्षात ठेवा की आपल्याला एका वर्षाच्या आत 4000 वॉच टाईम काहीही करून कंप्लीट करायचं आहे. ज्या ताई म्हणजे आता बऱ्याच ताई आहेत कमेंट करतात की ताई वॉच टाईम कमी व्हायला लागले, काय करणार? एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर वॉच टाईम फक्त 365 दिवसाचंच वॉच टाईम यूट्यूबमध्ये काउंट होतं. जसं एक वर्ष म्हणजे पुढं जाईल तसं वॉच टाईम कमी कमी होत जातं, मग आपण केलेली मेहनत सगळी वाया जाते ना. त्यामुळे प्लीज तुम्हाला करायचं आहे ना तर एका वर्षाच्या आत 4000 वॉच टाईम कंप्लीट करून घ्या. आणि मी एक सांगू का तुम्हाला, तुम्ही जर मनात आणलं ना तर तुम्ही 1 ते 2 महिन्यात सुद्धा चॅनेल मॉनिटाईज करू शकता. फक्त ना त्याला तुम्ही असं प्रयत्न केला पाहिजे, एक स्वतःवर विश्वास ठेवला पाहिजे, तरच या गोष्टी आहेत. स्वतःला एवढं झोकून द्या ना, एखादं ठीक आहे, आपण एखादं क्षेत्र निवडतो तर त्याचा परिपूर्ण अभ्यास करूनच तिथं जायचं, अर्धवट माहिती घेऊन जाऊ नका. त्यामुळे तर तुम्हाला बऱ्याच ठिकाणी अशा म्हणजे बऱ्याच ठिकाणी तुम्हाला चुका सापडतायत किंवा तुम्हाला असं अडचणी येत आहेत. प्रत्येकाला अडचण येणार आहे, मी म्हणत नाही, मला सुद्धा अडचणी आल्या, भरपूर आल्या, पण मी त्यातून मार्ग शोधत गेले. पण मी माझं व्हिडिओ टाकायचं काम कधी थांबवलं नाही. जसं होईल, माझेही 8-8, 10-10 दिवसाचे गॅप आहेत, मी म्हणत नाही, किंवा 2-2 दिवसाचे गॅप आहेत, तरीसुद्धा मी त्यातून जेवढं होता होईल ना तेवढा प्रयत्न करते. काही ना काहीतरी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करते, कारण आपल्याला टिकून राहायचं आहे, आपला चॅनेल टिकवून ठेवायचा आहे. त्यामुळं प्लीज सगळ्यांनी ना जेवढं होता होईल ना तेवढे ना एक दिवस आड करून तरी व्हिडिओ टाका. व्हिडिओ डेली टाकण्याचा तर सगळ्यात चांगला जास्त फायदा आहे. डेली नाही जमत, एक दिवस आड करून तरी टाका. एक दिवस आड करून टाकल्यानंतर सुद्धा तुमच्या चॅनेलला भरपूर फायदा होणार आहे. यूट्यूबच्या सिस्टीममध्ये तुमचा चॅनेल बसणार आहे आणि यूट्यूब स्वतःहून तुमचे व्हिडिओ पुढे पाठवणार आहे. आणि बघा, तुम्ही असं म्हणू नका की आम्ही रोज व्हिडिओ टाकतो, एक दिवस आड करून टाकतो, सगळ्याच व्हिडिओंना चांगल्या व्ह्यूज आल्या पाहिजेत, असं नसतं. कधीच कोणाच्याच व्हिडिओला सगळ्या एकसारख्या व्ह्यूज येत नाहीत, कमी जास्त चढ उतार होत असतात. जसं आपल्या आयुष्यात सुखदुःख, अडचणी, समस्या कशा खाली वर खाली होत असतात, अगदी तसंच आहे. काही गोष्टी आपल्या लोकांना पटतील, काही नाही पटणार. मग असं नाही ना की सगळ्याच गोष्टी पटल्या पाहिजेत, सगळ्याच व्हिडिओंना व्ह्यूज चांगल्या आल्या पाहिजेत, असं नाही आहे. थोड्याफार व्ह्यूज कमी येणार आणि यूट्यूब बघत असतं, जर तुमच्या चॅनलला व्हिडिओंना व्ह्यूज कमी आल्या तर तुम्ही पुढे व्हिडिओ टाकताय की नाही. त्यामुळे नाही असं स्वतःला डिमोटिवेट नाही करायचं. आल्या ना व्ह्यूज आल्या, कमी आल्या ना तरी नाही टेन्शन घ्यायचं. फक्त एक स्वतःला विश्वास द्यायचा, नाही काय व्हायचं आहे ते होऊ दे, माझा सुद्धा चॅनल सक्सेस होणार. तुम्ही किती यूट्यूबने परीक्षा बघायच्या आहेत ना तेवढी बघू दे, मी पण सक्सेस करून दाखवणार. तुम्ही जिद्दीने पेटून उठा, तुम्हाला काही कमी पडणार नाही, तुम्ही सक्सेस होणार. आणि स्वतःला एक सांगू का, यूट्यूबमध्ये आल्यानंतर स्वतःमध्ये फक्त आत्मविश्वास पाहिजे, स्वतःवर विश्वास पाहिजे. कुणीही कितीही काही सांगू दे, नाही मला माहीत आहे, मी यूट्यूबचा अभ्यास केलाय, मला माहीत आहे ह्या गोष्टी यूट्यूबमध्ये महत्त्वाच्या आहेत, त्याच मी गोष्टी करणार. उद्या भले कोणीही काही सांगेल. आता हल्ली तेच तर झालंय ना, सगळेजण हां हे एक सेटिंग करा, ते एक सेटिंग करा, असा चॅनेल करा, तसा चॅनेल करा. अरे बापरे, एवढं काय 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 गोष्टी सांगतायत ना, एवढं कन्फ्यूज करतायत की समोरच्यांना कळेना झालं आणि तुम्ही त्यांचं ऐकताय, काय मग करणार.
सगळ्यात एकच सांगते, आपल्याला चॅनल टिकवायचं आहे ना, फक्त कंटेंट चांगला द्यायचा, आपला व्हिडिओ चांगला बनवायचा, आपोआप व्ह्यूज वाढणार आहेत, आपोआप सबस्क्रायबर वाढणार आहेत. पण जर तुम्ही या यूट्यूबराचा त्या यूट्यूबराचा असं ऐकून जर तुमच्या चॅनलमध्ये सारखे बदल केले ना तर खरंच प्रॉब्लेम येतील. कारण ज्यावेळेला आपल्याला प्रॉब्लेम येतो ना त्यावेळेला आपल्याला कोणी सांगायला येत नाही, आपल्याला स्वतःला फेस करावं लागतं. त्यामुळे शक्यतो यूट्यूबचा व्यवस्थित अभ्यास करा आणि मगच यूट्यूबमध्ये या. प्रत्येक जण सक्सेस होणार आहे, फक्त तुम्हाला काही गोष्टींची माहिती नाही आहे, ती सगळी व्यवस्थित माहिती घ्या आणि तुम्ही सुद्धा छानसे यूट्यूबर व्हा अशी माझी सुद्धा अपेक्षा आहे. कारण मराठी माणसं जर सगळे एकत्र पुढे गेले तर खूप चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, मी माझ्या परीने जेवढं तुम्हाला देता येईल ना तेवढं द्यायचा प्रयत्न करते. आणि एकतर माझा हा विषय नाही आहे यूट्यूबचं, म्हणजे यूट्यूबच्या संदर्भात माहिती द्यायचं, पण मला असं म्हणजे वाटतं की चला बाबा आपल्याबरोबर अनेक अजून ताई आहेत त्यांना प्रॉपर यूट्यूबचं ज्ञान नाही आहे, आपल्याला जेवढं आलं तेवढं तरी त्यांना कमीत कमी द्यावं, त्यांच्या चॅनलला फायदा व्हावा यासाठीच आहे. बाकी माझा कोणताच हेतू नाही आहे आणि मला पण जास्त यूट्यूबमधली माहिती नाही आहे. जेवढी माहिती आहे ना तेवढं तर मी द्यायचा प्रयत्न करते. पण माझ्या अभ्यासावरून किंवा मला यूट्यूबचं पेमेंट मिळालं तिथपर्यंतच्या प्रवासापर्यंत मला तर असं समजलं आहे की काय नाही, स्वतःचा फक्त कंटेंट टाकला आणि व्हिडिओचा कंटेंट चांगला दिला तर चॅनलला काहीच प्रॉब्लेम येत नाही आणि व्हिडिओ डेलीच्या डेली टाकणं गरजेचं आहे, मग आपला चॅनल नक्की सक्सेस होतो. हा व्हिडिओ इथेच थांबवते. चॅनल चेकिंगचं काम चालू आहे, त्या संदर्भात लवकरच तिसरा व्हिडिओ येईल. जेवढं होता होईल ना तेवढे सगळ्यांनी चॅनल चेक करून घ्या. ठीक आहे, काही जणांच्या चॅनल नाही सक्सेस होणार, पण प्लीज वाईट वाटून घेऊ नका. उलट असं समजा की तुम्हाला कोणीतरी येऊन सांगितले बाबा इथं तुझं चुकतंय, त्या सुधारणा करा आणि पुढे जावा. बघा तुमचे सुद्धा चॅनल सक्सेस होतील. आणि थोडंसं अपयश आलं म्हणून नाही घाबरायचं, ती सुद्धा पायरी, कारण थोड्या वेळानंतर तिथं पुढे यश सुद्धा आपल्याला भेटणार आहे. त्यामुळे थोडंसं ना करायचं यूट्यूबवर काम, होऊ आपण सुद्धा सक्सेस.